नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 18/11/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 140 गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज आवक 10 गाडी कमी आलेली दिसून येत आहे. तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज पांढरा कांदा हा 5 गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर नवीन कांदा हा 10 गाडी आवक आलेली आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 140 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1350 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थिरावलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये टॉप वक्कल 2300-2400 रुपये जात आहे. तर सरासरी मार्केट हे 1800, 1900, 2000 रुपयापर्यंत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये पांढरा कांदा हा 2800, 2900, 3000 रुपयाच्या आसपास जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये खराब कांदे, काजळी असलेले कांदे येत असल्या कारणाने कांदा मार्केट वाढत नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.